हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही खूप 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 छान असाल. श्री स्वामी समर्थ. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. माझी बहीण पुण्यावरून आलेली आहे आणि ती आल्याच्या नंतर आमचे खूप सारे प्लॅन होत असतात फिरायला जायचे आणि त्याच्यातला एक दिवस असा असतो की आम्हाला मठामध्ये जायचं असतं स्वामींच्या, आणि वेगवेगळ्या मठांमध्ये आम्ही जात असतो. त्याच्यातलाच हा एक पळसदरी मठ जो माझ्या फॅमिलीनी बघितला नव्हता आणि त्यांनाही जायचं होतं. मला आई पप्पांना घेऊन यायचं होतं इकडे. सॅगी आणि मी आधी येऊन गेलेलो आहोत आणि मी खूप वेळा चिकूला घेऊन या मठामध्ये येत असते. आम्ही ट्रेननी आलेलो आहोत आणि ट्रेन टायमिंगवरती असतात इकडे येण्यासाठी, त्याच्यामुळे जर इकडे तुम्हाला ट्रेननी यायचं असेल तर सकाळी लवकर यावं लागेल. आणि फायनली आम्ही पळसदरीला पोहोचलो आहोत स्टेशनला. इकडून मठामध्ये जाण्यासाठी ना तुम्हाला 15 ते 10 मिनिटं, 10 ते 15 मिनिटं तुम्ही वॉकिंग डिस्टन्स आहे, चालत जाऊ शकता. संडे आणि थर्सडेला इकडे खूप गर्दी असते. तुम्ही बघू शकता की इथे खूप सारे लोक ट्रेनमधून उतरलेले आहेत मठाकडे जायला. आणि आम्ही पण इथे आलेलो आहोत आणि इथे ऑटो वगैरे तुम्हाला मिळणार नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला चालतच जायचं आहे. ऊन असल्यामुळे थोडंसं थकल्यासारखं जाणवतंय, पण ठीक आहे, स्वामींकडे जायचंय, सो काही प्रॉब्लेम नाहीये. कारण स्वामी समर्थांना बघितल्यावरती हा सगळा थकवा दूर होणार आहे, मन खूप शांत होणार आहे आणि खूप शांत वाटतं मला ऍक्च्युली मठामध्ये आल्यावरती. सो आम्ही ठरवलेलं आहे की आज इकडे यायचं आणि आम्ही आलेलो आहोत. तर तुम्हालाही कधी यायचं असेल आणि जर तुम्ही ट्रेनने येणार असाल तर हा जो मधला रोड आहे तिथून तुम्ही येऊ शकतात. पण इकडे ना संडेला आणि थर्सडेलाच गर्दी असते रोडला, बाकीच्या वेळेत हा रोड खूप सामसूम असतो. जर तुम्ही यायचं झालं तर तुम्ही थर्सडे आणि गुरुवारी जर आलात तर तुम्हाला महाप्रसाद पण मिळेल. इथे एक छोटंसं घर होतं आणि तिथे इथे नाश्ता मिळेल असं लिहिलं होतं. चला तर मग आम्हाला पण भूक लागलेलीच आहे, कारण आम्ही सकाळी लवकर उठलोय आणि आम्ही काहीच खाऊन नाही निघालो होतो. तर भूक लागली आहे, सो चला आपण नाश्ता करूया. इथे एक ना काका आणि काकू आहेत ज्या हे नाश्ता म्हणजे सगळं चालवतात. तर त्यांना मी विचारलं ऍक्च्युली की काय मिळेल आता, तर त्यांनी सांगितलं पॅटीस. मग पॅटीस तर मला आवडतं आणि ट्रस्ट मी, जर तुम्ही इकडे कधी आलात आणि इथून या रोडनी येत असाल तर इथे तुम्ही नक्की थांबा आणि नाश्ता करा, कारण काकूनी खूप छान आणि खूप टेस्टी टेस्टी असं बनवलं होतं पॅटीस. आम्हाला खूप आवडलेलं आहे ते. आम्ही पॅटीस आणि चहा घेतलेला आहे. त्याच्यानंतर काकूही आमच्याशी गप्पा मारत बसल्या. त्याही सांगत होत्या की स्वामींच्या कृपेमुळे माझं खूप छान चाललेलं आहे, आम्ही दोघंच असतो, थोडेसे कष्ट करतोय आणि पोटासाठी, आणि स्वामी आम्हाला कधीच म्हणजे काहीच प्रॉब्लेम देत नाहीयेत आणि त्यांच्या कृपेने सगळं नीट चाललेलं आहे आमचं. सो आपण ही सगळेजण ना स्वामींच्या कृपेमुळेच या जगामध्ये वावरत आहोत. त्यांचा जो हात आपल्या डोक्यावरती आहे त्याच्यामुळे आपण खूप छान राहत आहोत. इथे ना मध्ये रस्त्याला मला एक विहीर दिसली जी खूप मोठी आणि खूप छान होती. तुम्ही कोणी कोणी विहिरीतलं पाणी काढलं आहे गावी गेल्यावरती? मी तर गावी गेल्यावरती हंड्यांवर हंडे, म्हणजे असे एकावर एक हंडे दोन असे घेऊन पाणी घरी नेलेलं आहे आणि मला पाणीही विहिरीतलं काढता येतं, कारण मी गावी राहिलेली आहे, त्याच्यामुळे मला गावची कामं येतात आणि मला ही आवडतात. पण मी अजूनही गावी कधी गेली तर मी विहिरीमध्ये पाणी आणायला जाते. सो ना मला ना एक माझ्याबरोबर ना आता ट्रेनमधून येताना एक गोष्ट घडली. तुम्हाला माहितच असेल, लेडीज कुठेही बसले तरी ते गप्पा गोष्टी करत असतात. तर आम्ही लेडीज डब्यामध्ये बसलो होतो आणि चिकूला आणि रियांशला त्या लेडीजच्या मांडीवरती बसवलं होतं, कारण संडे असल्या कारणाने ना खूप गर्दी होती ट्रेनमध्ये. <clears throat> तर असं गप्पा मारता मारता ना म्हणजे मी असं विचारलं त्या एका लेडीजला की पळसदरी स्टेशन कितवं आहे, म्हणजे आता कर्जत नंतर नेक्स्ट आहे का? तर त्यांनी मला सांगितलं की हो, आता कर्जत नंतर आपल्याला जी गाडी चेंज करून परत जायचं आहे ते पळसदरी स्टेशन आहे. तर त्यांनी मला विचारलं की तुम्ही कुठे चाललात पळसदरीला? तर मी सांगितलं की मठाकडे, मठामध्ये जाणार आहे मी. तर त्यांनी ना ती व्यक्ती मला असं बोलली की बघा स्वामींची लीला. मला थोड्या वेळासाठी काहीच कळलं नाही, म्हणजे म्हटलं म्हणजे काय, मला काहीच समजत नाही तुम्ही काय बोलताय. तर त्या मला बोलल्या की मलाही स्वामींच्या मठामध्ये जायचंय, माझ्या लाईफमध्ये खूप सारे प्रॉब्लेम चालू आहेत, खूप अडचणी आहेत, काहीच कामं होत नाहीयेत आणि स्वामींकडे जावंसं वाटतंय, पण कसं जाऊ? मला काहीच कळलं नाही, म्हणजे कसं जाऊ म्हणजे आता तर तुम्ही आलेतच ना. तर बोलले नाही, म्हणजे कसं होतं की जो तो रोड आहे ना, आपण जो चालत आलो तो बाकीच्या वेळेस आहे ना सामसूम असतो, तिकडे कोणीच नसतं, सो एकटी यायला भीती वाटते, त्याच्यामुळे ना कोणीतरी सोबत लागतं आणि मी एकटीच आहे, पण जर मला यायचं असेल तर मी तुमच्यासोबत येऊ का? तर मी म्हटलं हो चालेल, तुम्ही येऊ शकता. तर म्हणजे ना एक असा हा अनुभव आला की जर स्वामींना आपल्याला त्यांच्याकडे बोलवायचं असेल ना तर ते कसंही बोलवून घेतात आणि कसंही स्वतःचं दर्शन ते देतात आणि आपल्याकडून त्यांची म्हणजे सेवा करून घेतात स्वामी. तर माझ्यासाठी हा खूप मोठा अनुभव आहे आणि मी तुमच्या बरोबर तो शेअर केलाय.
स्वामी कधी कोणाला एकटं सोडत नाही. त्या व्यक्तीला माझी साथ लागली आणि मी खूप म्हणजे भाग्यवान समजते की मी एक स्वामी भक्ताला मदत केली आणि माझ्यासोबत मी त्यांना घेऊन आली आणि पूर्ण म्हणजे स्वामींचं जे दर्शन आहे पूर्ण वेळ ती व्यक्ती माझ्यासोबत होती. सगळ्याला म्हणजे महाप्रसाद करताना, नाश्ता करताना आम्ही लोक सगळे सोबतच होतो आणि मला ते खूप करताना बरं वाटत होतं की मी एक स्वामी भक्ताला तिची हेल्प करत आहे आणि खूप आनंद भेटला मला त्या दिवशी. म्हणजे जेव्हा पण आम्ही म्हणजे हे सगळं केलं ना, मला खूप बरं वाटलेलं. तर आपण पण स्वामींच्या कृपेमुळे ह्या जगामध्ये आहोत आणि स्वामींचा जो हात आपल्या डोक्यावरती आहे, कारण मला पर्सनली असे खूप माझे अनुभव आहेत म्हणजे जे मला माझ्या लाईफमध्ये जी संकट होती, खूप लोक होती जे मला त्रास देत होते, ते सगळ्यांना माझ्यापासून लांब केलेलं आहे स्वामींनी. आणि ज्या व्यक्तींना माझ्यापासून लांब केलेलं आहे स्वामींनी, मला असं वाटतं की ती व्यक्ती माझ्या लाईफसाठी चांगली नव्हती किंवा माझ्यासाठी चांगली नव्हती आणि त्याच्यासाठी स्वामींनी काही लोकांना माझ्यापासून लांब केलेलं आहे माझ्या चांगल्यासाठी. आणि खरंच मी स्वामींची खूप ऋणी आहे जे मला माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेममधून सगळ्या काढलेला आहे आणि मला खूप साथ दिलेली आहे स्वामींनी. काय बोलू मी स्वामींबद्दल, ऍक्च्युली मला शब्द नाही आहेत आता, पण मला खूप प्रॉब्लेम मधून स्वामींनी काढलेला आहे बाहेर. मी ह्या मुलांना घेऊन आलेली आहे, पण ना या लोकांनी मला अजिबात थकवलेलं नाही आणि चिकू तर मला कधी म्हणजे असं त्रास देत नाही, कारण मी अक्कलकोटला पण चिकूला एकटी घेऊन गेली होती, पण चिकूने खूप मला म्हणजे हे दिलेलं आहे, साथ दिलेली आहे, त्यांनी कधीच मला त्रास दिलेला नाहीये. आणि स्वामींकडे यायचं म्हटल्यावरती आपल्याला एक वेगळीच एनर्जी येते, कधी असा म्हणजे थकवा जाणवत नाही आणि एनर्जी येत असते आपल्याला. त्याच्यामुळे चिकू आणि रियांशनी पण आम्हाला खूप असा त्रास दिलेला नाहीये, त्यांनी पण एन्जॉय केलेला आहे. इकडे ना अशा खूप छान अशा भाज्या होत्या, गावठी भाज्या, ज्या आम्ही थोड्याशा घेतलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचेही अनुभव माझ्याशी जे स्वामींचे आलेले आहेत ते शेअर करा आणि मला सांगा. Thanks for watching.